लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सद्गुरू बाळूमामांचे गुरु सद्गुरू मुळे महाराज यांचा 76वा पुण्यतिथी उत्सव विविध उपक्रमांनी पार पडला. गारगोटी शहरातून मुळे महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. गारगोटी इथं सद्गुरू मुळे महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव 5 एप्रिलपासून सुरू झालाय. या निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 5 दिवस हा उत्सव सुरू राहतो. या उत्सवाला महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक राज्यातून आलेले भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. बाळूमामांच्या भंडारा उत्सवानिमित्त चालणाऱ्या महाप्रसादाचा नैवेद्य सर्वप्रथम मुळे महाराजांना दाखवूनच या प्रसादाचं वाटप केलं जातं. गुढीपाडव्या दिवशी सद्गुरू मुळे महाराज यांनी जिवंत समाधी घेतली. या दिवसाचं औचित्य साधून प्रतिवर्षाप्रमाणे गारगोटी शहरातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये बैलगाड्या, घोडा, महिलांची दिंडी, वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. मुळे महाराजांच्या पालखीचं शहरात ठिकठिकाणी औक्षण करण्यात आलं. रथामध्ये मुळे महाराज यांची प्रतिमा बसवण्यात आली होती. यानंतर शेवटच्या दिवशी महाआरती करून महाप्रसादानंतर उत्सवाची सांगता झाली. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.